Shri Swami Samartha. हर हर महादेव. देवादिदेव महादेव व स्वामींच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो ही स्वामींच्या व महादेवांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला मी सुरुवात करते. Shri Swami Samartha. अवधूत चिंतन Shri Gurudev Datt. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. तर एक खूप आगळा वेगळा हम गया नहीं जिंदा है हा अनुभव स्वामी समर्थ महाराजांनी परत एकदा आपल्या सर्वांनाच दिलेला आहे. तर कांचन सुतार या पनवेलमध्ये राहणाऱ्या स्वामी भक्त स्वामी सेवेकरी आहेत. तर त्यांना त्या मठामध्ये इतक्या छान सेवा करतात. तर जेव्हा जेव्हा त्या मठामध्ये जायच्या तेव्हा महाराजांना म्हणायच्या, महाराज तुम्ही आमच्या घरी कधी येताय? तर असं करता करता त्यांना पनवेल येथे स्वामी समर्थ मराठी तर कांचनताई यांच्याकडे असणाऱ्या गुरुचरित्र या ग्रंथालयातील एक्कावन्न अध्याय या पोथीमधून मोठ्या प्रमाणात अंगारा निघत आहे. हा चमत्कार पाहण्यासाठी महाराष्ट्राच्या कान्याकोपऱ्यातून असंख्य स्वामी भक्त कांचनताई यांच्या घरी हा चमत्कार बघण्यास नतमस्तक होत आहेत. तर स्वामी समर्थ अक्कलकोट महाराजांचा अवतार हा दत्त परंपरेत चौथा मानला जातो. दत्त संप्रदाय ही परंपरा वेद आणि पुराण काळात श्री दत्त हीच विभूती होऊन गेली. अत्री ऋषी आणि अनुसया यांचा पुत्र म्हणजे Shri Gurudev Datt हे होते. ऐतिहासिक दृष्टीने पाहता दत्त परंपरेतील पहिले सत्पुरुष म्हणजे श्रीपाद श्री वल्लभ. पूर्वेकडील प्रांतात पिठापूर तेथे चौदाव्या शतकात यांचा जन्म झाला. त्यांनी आपला अवतार संपवताना मी पुन्हा भेटेन असे अभिवचन भक्तांना दिले होते. त्याचप्रमाणे तेच पुढे नरसिंह सरस्वती या नावाने कारंजा नगर येथे लाड कारंजा वराड येथे जन्मास आले. त्यांचा अवतार कार्याचा कालावधी तेराशे अठ्ठ्याहत्तर ते चौदाशे अठ्ठावन्न हा आहे. त्यांनी गाणगापूर येथे श्रीपाद श्रीवल्लभांच्या पादुकांची स्थापना केली. चौदाशे सत्तावन्नच्या सुमारास ते श्रीशैल यांच्या यात्रेच्या वेळी कर्दळी वनातून गुप्त झाले आणि त्यानंतर सुमारे तीनशे वर्षांनी कर्दळी वनातून ते पुन्हा प्रकट झाले. हे सर्वांनाच माहीत आहे. तेच आपले स्वामी समर्थ अक्कलकोट महाराज. तर भारतासह देश विदेशात पनवेलमध्ये सुद्धा स्वामी महाराज समर्थांना मानणारा मोठा वर्ग आहे. श्री स्वामी समर्थ मठाधिपती घरात यांची कन्या कांचन घरत यांची कन्या कांचन ही लहानपणापासूनच स्वामी समर्थांची परमभक्त आहे. घरी आध्यात्मिक वातावरण असल्याने साहजिकच कांचन हिला स्वामी सेवेची आवड लहानपणापासूनच निर्माण झाली. नवरात्रीमध्ये गेली अनेक वर्ष रात्रभर मठात स्वामी समर्थांना नऊ दिवस वेगवेगळ्या रूपात सजवत असते. समोरच्या दृष्ट्या बघून अगदी डोळ्यात आनंदात शोधलेल्या भक्तांची लाल लागली रांग पहा. काही दिवसांपूर्वी कांचन स्वामी समर्थांच्या एकावन्न अध्यायाच्या पोथीचे वाचनात सप्ताह सुरू होता वाचनाचा सप्ताह सुरू होता आणि त्याच दरम्यान ती मठातून घरी जात असताना स्वामींना नेहमी विचारायची की तुम्ही माझ्या घरी कधी येणार. असेच एकदा मठातून घरी जाताना तिने स्वामींच्या फोटोकडे बघून विचारले की तुम्ही माझ्या घरी कधी येणार. असे बोलून कांचन रात्री उशिरा तिच्या घरी निघून गेली. त्याच रात्री पहाटे तीन वाजण्याच्या सुमारास तिला दरवाजा वाजण्याचा आवाज आला. त्यानंतर स्वामींनी तिला आवाज दिला की उठ, मी आलोय, दरवाजा उघड. त्यानंतर कांचन दचकून उठून देवघर असलेल्या खोलीत आली. त्यानंतर समोरचे दृश्य बघून तिच्या डोळ्यात आनंदाश्रूच आले, कारण त्या खोलीमध्ये दरवाजापासून ते देव्हाऱ्यापर्यंत अष्टगंध पसरला होता आणि त्यावर श्री स्वामी समर्थ महाराजांची पावले उमटले होते. तसेच मुख्य दरवाजावर समर्थांच्या हाताचे निशाणही उमटले होते. तर हे सर्व दृश्य बघितल्यानंतर तिचे लक्ष देव्हाऱ्यावरती स्वामींच्या मूर्तीकडे आणि एकावन्न अध्यायाच्या पोथीकडे गेले. मूर्तीच्या पायातून आणि पोथीमधून अंगारा निघत असल्याचे पाहिले. दुसऱ्या दिवशी ही बातमी वाऱ्यासारखी सर्व महाराष्ट्राभर पसरल्यानंतर महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून दर्शनाकरिता स्वामी भक्तांनी रांग लावली. आतापर्यंत या पोथीतून पाच ते सात किलो अंगारा निघाला असून अजून सुद्धा तेवढाच अंगारा निघत आहे. तर असा हा साक्षात्कार चमत्कार तुम्ही म्हणा, पण महाराज आपल्या खऱ्या भक्तांना अशी अनुभूती देतच असतात. तर इतका सुंदर अनुभव ऐकून खूप धन्य वाटलं की कांचनताईंची इतकी परमभक्ती आहे की महाराज तिला स्वतः भेटायला आले. तर अजून काय हवं एका स्वामी भक्ताला? तर महाराज खूप दयाळू, खूप कष्टाळू आणि प्रत्येक स्वामी भक्तांच्या नेहमी पाठीशी व नेहमी सोबत असतात. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच मला कमेंट करून सांगा. आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, सबस्क्राईब करायलाही विसरू नका. परत एकदा भेटू अशा सुंदर अनुभूतीसह. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, हर हर महादेव.